दळण दळीते न आवाज देते मी सखीला, आवाज देते मी सखीला ग, येत जात झालंय जड, येत जात झालंय जड, हात लाव तू जात्याला न. येत जात झालंय जड न हात लाव तू जात्याला ग. दळण दळीते न मोती भरते सुपात, मोती भरते सुपात ग, येत सासरच सुख, येत सासरच सुख न सुख सांगते गोतात न. येत सासराच सुख न सुख सांगते गोतात ग. दळण दळीते न पीठ भरते न घाई घाई, पीठ भरते न घाई घाई, त्यात बंधूचा निरप ग, त्यात बंधूचा निरप काय माहेरी मी जाते बाई. त्यात बंधूचा निरप ग माहेरी मी जाते बाई. येईन जाईन न उभी दारात राहीन, उभी दारात राहीन ग, तिथं माझ्या बंधवाची, तिथं माझ्या बंधवाची वाट मी तर काय पाहीन ग. तिथं माझ्या बंधवाची वाट मी तर काय पाहीन ग. दळण दळीते न गाणं म्हणीते मनात, गाणं म्हणते मनात ग, असं पडलंय सपन न, असं पडलंय सपन ग कुलस्वामिनी मनात न. असं पडलंय सपन ग कुलस्वामिनी मनात न. दळण दळीते न वया म्हणन राहू राहू, वया म्हणन राहू राहू, अशी सांगन शेजेबाई, अशी सांगन शेजेबाई, ताली वारण माझे भाऊ. अशी सांगन शेजेबाई न ताली वारण माझे भाऊ. दळण दळीते न जसं काय हरण पळत, माझे बयान तुझं दूध माझ्या मनगटी खेळत ग. माझे बयान तुझं दूध माझ्या मनगटी खेळत न. दळण दळू दळून हाता माझे नाले फोड, आता माझ्या नाले फोड, माये बाईन तुझा लाड, माय बाईन तुझा लाड गेलाय सासर घरी जड. माय बाईन तुझा लाड गेलाय सासर घरी जड. सासर वासनीन बैस माझ्या गवसरी, तुझ्या काय सारखीत मैना नांदती सासरी ग. तुझ्या काय सारखीन मैना नांदती सासरीन.
नांदयाला गेली न बाईन माझी गोड घासी, बाई माझी न गोड घासी जाऊन तू पाय बाळा, जाऊन तू पाय बाळा न तोंडावरली न निळा कसी. नांदयाला गेली न माझी न तांब्याची परात, माझी न तांब्याची परात ग मैना तुझ्या काय वाचूनी न, मैना तुझ्या काय वाचूनी ग सून लागत घरात न. नांदयाला गेली न माझी तांब्याची घागर, माझी तांब्याची घागर ग सून लागत नगरन.